बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।
दुसरी त्यांनी आपल्याला त्रिसूत्री दिलेली आहे, ती म्हणजे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. समतेवर त्यांनी खूप भर दिलेला आहे आणि समतेचं आचरण झालं पाहिजे यावर त्यांनी कटाक्ष पण पाडलेला आहे. आपल्याला प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, आपण स्वतंत्र झालेलो आहोत. याचा अर्थ आपल्याला अमर्याद स्वातंत्र्य आहे असं नाही. म्हणजे मला पाहिजे तसं मी करू शकतो, मला पाहिजे तिथे मी नाचू शकतो, पाहिजे तसा ओरडू शकतो, पाहिजे त्याला पाहिजे तसं बोलू शकतो, या हा स्वातंत्र्याचा अर्थ नाहीये. मला स्वातंत्र्य आहे पण एका मर्यादेपर्यंत स्वातंत्र्य आहे. माझं स्वातंत्र्य हे अमर्याद नाही. समता आहे. समतेचा संदेश काय आहे की सगळी माणसं ही समान आहेत आणि म्हणून बाबासाहेबांनी प्रत्येकाला मतदानाचा एक अधिकार दिला. सगळे समान आहेत. म्हणजे श्रीमंतालाही एकच अधिकार, झोपडीतल्या माणसालाही एकच मतदानाचा अधिकार. त्याच्या मताला जेवढी किंमत आहे तेवढी त्याच्याही मताला किंमत आहे. सगळ्यांसाठी कायदे जे आहेत ते सारखे आहेत. गुन्हा याने केला असेल तरी यालाही तीच सजा आहे, गुन्हा त्याने केला असेल तरी त्यालाही तीच सजा आहे. हे सगळे कायदे सारखे आहेत. सगळी प्रशासन यंत्रणा जी आहे ही सगळ्यांसाठी सारखी आहे. सगळ्यांना समानतेची वागणूक कायद्याने आणि याने सगळ्यांनी दिलेली आहे. पण याचा अर्थ समता ही खूप टोकापर्यंत सगळ्यांवर लादता येते अशी परिस्थिती मित्र नसते. कारण प्रत्येकाची कुवत, प्रत्येकाची गुणवत्ता, प्रत्येकाची कॅपॅसिटी ही वेगवेगळी असते आणि त्याच्यामुळे मग एकाला एक काम द्यावं लागतं, दुसऱ्याला दुसरं काम द्यावं लागतं, तिसऱ्याला तिसरं काम द्यावं लागतं. आणि म्हणून आपल्या इथे class one, class two, class three, class four अशी व्यवस्था पण असते. तर ती व्यवस्थेसाठी गुणवत्तेनुसार, त्याच्या क्षमतेनुसार ही करावी लागते, कारण सगळ्यांना सगळंच काम करता येईल अशी अवस्था नसते. त्याच्यामुळे समतेलाही मर्यादा असतात. परंतु आईचं वागणं जर आपण पाहिलं तर एका आईला समजा चार मुलं आहेत आणि चार मुलापैकी एक जर अपंग असेल तर त्या आईचं त्या मुलाकडे लक्ष अधिक असते. बाकी तीन भावांनी जर म्हटलं की त्याच्याकडे लक्ष तू अधिक का देते, तू आमच्यावर अन्याय करते, असं तीन भाऊ पण म्हणत नाहीत. त्यांनी म्हणणं योग्य नाही. आणि हे आईला पण समजते, आई पण सांगू शकते की अरे त्याला गरज माझी जास्त आहे.
आईची जी गरज आहे, आई हे समाजाच्या ठिकाणी आहे, अशीच अवस्था समाजाची असते. आणि म्हणून एखादा जर अपंग असेल तर त्याला जसं ममत्वाची भावनेच्या दृष्टीने त्याला गरज अधिक असल्यामुळे लक्ष अधिक देण्याची गरज असते. तर हे कसं साधायचं, म्हणजे याला सूत्रामध्ये काहीतरी सूत्र तर असलं पाहिजे की स्वातंत्र्य अमर्याद आहे, म्हणजे मी पाहिजे तसा वागेल, मी पाहिजे तेवढं खाईल. समता सगळं असं म्हणते की सगळ्यांना सारखं मिळालं पाहिजे, परंतु यांच्यामधलाही एक समन्वय साधण्याची जबाबदारी ही बंधुता या सूत्रावर दिलेली आहे. मला जर वाटत असेल की नाही माझा बंधू आहे, याची भूक जास्त आहे, याला भूक लागलेली आहे, याने जास्त जेवणं गरजेचं आहे, तर मी माझं जेवण त्याला देईन, ही बंधुता आहे. आणि म्हणून स्वातंत्र्य आणि समता यांच्यामधला दुवा कोण असतं, समन्वय साधण्याचं काम कोण करतं, तर बंधुता करते. आणि ही बंधुता बाबासाहेबांनी आवर्जून सांगितलेली आहे की ह्या बंधुता म्हणजेच आपला धम्म आहे. ही बंधुता म्हणजे अत्यंत महत्वाची आहे. एकदा स्वातंत्र्य समता ह्या बाजूला राहिल्या तरी चालतील, पण बंधुता बाजूला राहून चालणार नाही. नुसतं स्वातंत्र्याचा आणि समतेचा आग्रह धरणं हे योग्य नाही, त्याच्यासोबत बंधुता ही असलीच पाहिजे.